पंढरपुरात धक्कादायक घटना. भर रस्त्यावर जीवघेणा हल्ला घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. प्रेम प्रकरणाला विरोध केला म्हणून प्रेयसीच्या चुलत्यावर कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात घडली. भर रस्त्यावर सकाळच्या सुमारास ही घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामध्ये नाना निमकर गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. नेमकं घडलंय काय? हल्ल्यात जखमी झालेले नाना निमकर सकाळी मोटरसायकलवरून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जात होते. या दरम्यान संशयित आरोपी अमित वाटारकर याने निमकर यांची गाडी अडवली. नंतर धारदार कोयता बाहेर काढत सपासप वार केले. ही घटना घडतच असताना एक वाहतूक पोलीस कर्मचारी उपस्थित होते. आरोपी जेव्हा कोयत्याने निमकर यांच्यावर वार करीत होते, तेव्हा वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना धाव घेत त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना घडल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संशयित आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र भर दिवसा ही प्राणघातक हल्ल्याची घटना समोर आल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.